या ठिकाणी आमचे नगरसेवक प्रकाशजी गांधीकर साहेब या ठिकाणी शुभेच्छा देतील.
आता मी माजी नगरसेवक आहे. विनोद भाऊच्या या संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या भीमोत्सवाला आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रतिवर्षी सालाबादप्रमाणे मी या व्यासपीठावर येतो, कार्यक्रमाला येतो. खरं म्हणजे विनोदच्या प्रेमापलीकडे काही दिसत नाही आपल्याला. मला खरं डॉक्टरकडे 10ची अपॉइंटमेंट होती, परंतु आता विनोदने थांबवलंय आणि गांगुर्डे पण म्हणाले की विनोदला विचारल्याशिवाय जायचं नाही, त्याच्यामुळे मी थांबलो. असू द्या, पुन्हा एकदा शुभेच्छा. ह्या 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्या उत्सवामध्ये पण आम्ही सर्वजण आपण सामील होणार आहोत. विनोदचं ह्या प्रतिष्ठानला मनपूर्वक शुभेच्छा देत असताना मला असं वाटतं आमचा आता भाषणाचा व्यत्यय नको आहे. लोक कार्यक्रम पाहायला आलेले आहे आणि ते करत असताना जास्त भाषण करणं चुकीचं आहे. विनोदला राजकीय भविष्यामध्ये राजकीय एक स्थान मिळावं या माझ्या वतीने त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद साहेब.